आयुक्त साहेबांना ह्यांना पण आम्ही एकदा निवेदन दिलं. हो, आझाद मैदानावर बसून आम्ही आंदोलन केलं. तिथं मंत्रालयामध्ये जाऊन तिथं लोखंडे मॅडमला पण आम्ही निवेदन दिलं. आम्ही म्हणलं की त्यांना आम्ही आम्हाला कामगार मंत्र्यांची भेट घे घ्यायची आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांची पण भेट घ्यायची आहे, आमच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तर साधी सर त्यांनी आम्हाला भेट होऊ दिली नाही. मग गरिबाचे नुसते मतदान घ्यायलाच आहेत का? दोन वर्ष झालं सर आमचा लढा चालू आहे, पण आमच्याकडून कोणी लक्ष देत नाही. देश आझाद होऊन किती वर्ष झालं पण आमच्या गोरगरीब जनतेला काय अजून आझादी मिळत नाही सर. आम्ही घरकाम करणार, आमचे पहिलं पूर्वज शेण काढत होते ना, आता आम्हाला घरकाम आलेलं आहे, पण या घरकामाचे दर निश्चित नाही सर. यांचं स्वतंत्र आयोग नाही, ह्या महिलांना आयडेंटिटी नाही, ऑटोवाल्याला आयडेंटिटी आहे, भाजीपाल्याचे दर निश्चित आहे, पण ह्या माझ्या माता भगिनीचे दर निश्चित नाही सर. दोनशे रुपयात माझी माता भगिनी सकाळी आठ वाजल्यापासून ती संध्याकाळी सहापर्यंत रानात खुरपती. शेतकऱ्याच्या धान्याला भाव आहे सर, नोकरदाराला पण वाढीव पगार आहे. मग हे बाया असेच काम करणार, असंच मरून जाणार का आम्ही सर? दोन हजार चौदाला जी आर काढला होता पंतप्रधान पंतप्रधानांनी की घरेलू कामगार महिलांना आम्ही दीड हजार खात्यावर देऊ, पण सर ती पण आम्हा आमच्याकडे प्रक्रिया चालू झालेली नाही. मग हे शासन आमच्याकडे लक्ष देत आहे का नाही? आम्ही ह्या देशाचे नागरिक हाव का नाही? का नुसते आमचे मतं गेले? ह्या देशाचे नागरिक फक्त म मंत्री आणि खासदार हेच आहेत का सर? आ आम्ही नागरिक असून पण आम्हा आम्हाला वंचित ठेवल्या जाते. मग आम्ही आमच्या आमच्यासोबत हे कुठवर करायचं? आमची पिढ्यानपिढी ह्या कामातच मरणार का सर? आमचे लेकरं शिकून त्यांना नोकऱ्या लागत नाही सर. आम्ही नोकऱ्या लावा म्हणलं तर आम्हाला म्हणतात की तुम्ही दहा लाख द्या सर. पहिलं काँग्रेस सरकारच्या राज्यामध्ये सर फुकट पर पगारी झाल्या, आता काढली की लेक बहीण लाडकी योजना सर. दहा वर्ष यांनी का काढली नाही? आणि तुमच्या दीड हजार रुपयामध्ये काय होतं सर? तुम्हाला करायचं होतं तर तुम्ही सिलेंडरचे दर कमी करायचे होते.
या स्वातंत्र्याचा जल्लोष करण्यामध्ये सबंध देश आणि लातूर सज्ज आहे. अगदी सकाळपासून अनेक कार्यक्रम होत असताना आज तिसरा दिवस असताना सुद्धा शासकीय अधिकारी कुणीही या ठिकाणी फिरकला नाही, कुणीही या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही. हे अतिशय खेदाची बाब आहे असं या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. आणि मी महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा या संघटनेस जाहीर पाठिंबा या ठिकाणी केलेला आहे. मी शासनाकडे असेही या ठिकाणी या निवेदनाद्वारे आणि आमच्या मागण्याद्वारे असं मी शासनाला नमूद करू इच्छितो की शासनानं या महिलांच्या, या श्रमिक महिलांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, त्या त्वरित मागण्या सर्व मंजूर करून यांचा पाठिंबा, यांचं उपोषण या ठिकाणी त्वरित मागं घ्यावं असं मी या ठिकाणी नमूद करतो. इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
गडगंज, धनवान, इथले वरिष्ठ अधिकारी, इथले वरिष्ठ नागरिक यांच्या घरातली धुनीभांडी करतात आणि त्यांना एक प्रकारचं सौख्य त्यांना देतात. ते अशा महिलांच्या मागण्या काही अनाठाई मागण्या नाहीत, त्यांच्या न्यायोचित मागण्या आहेत. त्या धुणी भांडी काम करणाऱ्या महिलांच्या खात्यावर वर्षामध्ये दोन वेळेस पन्नास हजार रुपये असा पन्नास हजार रुपये दोन जमा करावी, त्यांच्या मुलांचं मोफत शिक्षण व्हावं, अशा या न्याय मागण्या आहेत. त्या न्याय मागण्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे. इथलं प्रशासन जर या मागण्या मान्य करण्यासाठी लक्ष देत नसेल तर मला माझ्या या महिला भगिनीसाठी मला या ठिकाणी उपोषण करण्यासाठी बसावं लागेल. मी आज पासष्ट वर्षाचा तरुण आहे, माझं दोनदा हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि यांच्यासाठी मी या ठिकाणी यांचं जर मागण्या मान्य होत नसतील तर मी बसणार आहे आणि मला जर काही झालं तर प्रशासन जबाबदार राहणार आहे. आणि म्हणून प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन या महिलांच्या, माझ्या भगिनींच्या मागण्या मान्य करत अशी माझी प्रश्न.
चांगल्या पद्धतीचं जीवन जगता यायला पाहिजे. ह्या बेसिक मागण्यासाठी खरं तर या ठिकाणी लक्ष्मीताई या ठिकाणी उपोषणाला बसल्यात आणि त्यांना या ठिकाणच्या शहरामधला बराचसा पाठिंबा महिलाचा या ठिकाणी होत आहे. मी पुढं असं आव्हान करेन की इथल्या तरुण युवकांनी सुद्धा या लक्ष्मीबाईच्या पाठिंब्याला म उपोषणाला पाठिंबा द्यावा. नसलं तर खरं तर भारत देश हा पश्चिम बंग आपला बांगलादेश आणि श्रीलंकेची परिस्थिती खरं तर या देशावर ओढावती का काय, ही परिस्थिती आपल्यासमोर या ठिकाणी मला नमूद करावी लागती. इथलं जर शासन जर या ठिकाणी निर्णय व्यवस्थित घेत नसेल तर त्या बांगलादेशासारखा इथल्या सत्ताधारीच्या घरावर या ठिकाणी घुसावं लागेल आणि आम्हाला आमची सत्ता या ठिकाणी मिळवून घ्यावी लागेल किंवा या भ्रष्ट सत्तेवाल्याला उद्ध्वस्त करून टाकावं लागेल.
दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव आपण साजरा करत असताना स्वातंत्र्य नेमकं गोरगरिबाच्या दारापर्यंत आलेलं आहे काय, याचं उत्तर आहे निश्चितच स्वातंत्र्य गोरगरिबाच्या दारापर्यंत आलेलं नाही. स्वातंत्र्याचा उपभोग जो आहे तो या देशातल्या धनिकांना झालेला आहे, मात्र गोरगरीब आजसुद्धा मोलमजुरी वाचून आणि अन्ना पाण्या वाचून उपाशी मरतो आहे. याचं द्योतक आज जर कुठलं असेल तर हे उपोषण आहे. या ठिकाणी घरेलू कामगार महिला त्यांच्या मागण्यांसाठी उपोषण करत आहेत आणि कुठल्याही पद्धत कुठल्याही स्तरावरचा राजकीय प्रशासकीय लोक या ठिकाणी भेट दिलेले नाहीत. त्या महिलेची प्रकृती चिंताग्रस्त आहे. आपण बघतोय की काल जी आकडेवारी झालेली आहे म्हणजे एका एका मंत्र्याच्या एका एका लोकांच्या खात्यावरचे जर पैसे जर बघितले आपण, या फॉरेनमध्ये जमा फंड जर बघितला आपण तर चक्रावून जाणारे आकडे आहेत. ते मग ते मोदीचे असतील किंवा त्याच्या मंत्रिमंडळातल्या लोकांचे आकडे असतील किंवा इथल्या विलासराव देशमुखांच्या खात्यावरच्या पैशाचे आकडे असतील, हे जर आपण आकडे बघितले तर ते आकडे आपल्याला वाचता येऊ शकत नाहीत अशा पद्धतीचे आकडे आहेत. आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड बेरोजगारी, प्रचंड महिलांचं या पद्धतीनं आर्थिक शोषण ह्या व्यवस्थेमध्ये होते आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजेत. जोपर्यंत या महिला ही सरकार बदलत नाहीत, ही अशी सरकार उलटून टाकत नाहीत, तोपर्यंत खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य गरिबापर्यंत पोहोचू शकत नाही असं मला या ठिकाणी वाटतंय. सत्यशोधक समाज महासंघाच्या वतीनं, मातंग चर्मकार ओबीसी चलो बुद्ध की ओरच्या अभियानच्या वतीनं या लक्ष्मीबाई कांबळे यांच्या उपोषणाला आज तिसरा दिवस आहे. या उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. एवढ्याच या निमित्ताने मी या ठिकाणी.